तर जय शिवराय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या पहिल्या यूट्यूब ब्लॉगमध्ये. आम्ही चाललो आहे दुर्ग दुर्गेश्वर श्रीमान रायगडला शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी. आहे आपली गाडी आणि बेड बनवायला चालू आहे. मस्तपैकी झोपून जायचं. चला जाऊया आता आपण गाडीत. महाराजांच्या स्मारकाला हार घातलाय आणि आत्ता पाऊस गेलाय. मगाशी हार घालताना एवढा पाऊस होता की भिजलो आम्ही, भिजलो. आता चाललोय परत आणि आंघोळ करायला इथं आलोय. अनिल सर, कोलगेट. इथं आंघोळ करणार आता. वातावरण बघा, एक नंबर वातावरण आहे. ऑलमोस्ट पोचलोय आता आपण रायगडच्या पायथ्याला. वर दिसतोय तो रायगड. आणि आता आम्ही जाणार आहे या रस्त्याने. चाललोय बघा आम्ही आता वर रायगडवर. वर दिसतोय तो हिरकणी बुरुज आणि आम्ही आता आहे सध्या हिरकणीवाडी. हिरकणीची गोष्ट तर तुम्हाला माहीतच असणार की आपल्या तान्या बाळासाठी हा कडा उतरून ती खाली आलेली. आम्ही आता आहे हिरकणीवाडीमध्ये. आता पुढे भेटू. चला, आता आम्ही निघालोय रायगड मुला. ही सगळी आपली गँग. इथनं आता आपण जाणार आहे ह्या खिंडीतनं, इथनं वर तिथं. तिथं आहे पायरी मार्ग. चला.
तिथे आल्यानंतर कुठेतरी भेटतो बरोबर. नेत्र कक्षाच्या इथं आला असेल चालेल. सांगितलं 2 मिनिटं.
चला, let's go. जरा. पुढे जा ना, एकदम पुढे जा.
अनिल सर, कसं वाटतंय?
ओके ओके गाडी.
हे अनिल सर रायगड वारी हनुमानी पायाने करतात दरवर्षी. ही हिरकणीवाडी दिसते ती खाली. आता आपण तिथूनच वर आलो. आपले मेंबर थोडे गेले तिथं वर, गुरुदा, तुषारदा आणि शुभम. खाली आहेत कैलासदा आणि शुभम. काय होतं याच्यात? काय हाय? तरटी. त्याच्यात काय आहे ते वर गेल्यावर दाखवतो तुम्हाला. एवढ्यात काय नाही, तरटी आहे फक्त ती.
ना.
आपण आलोय बघा आता इथनं ही हिरकणीवाडी, तिथून वर आलोय चालू शॉर्टकटने पायरी मार्गावर. हे गुरुदाने बसले आहेत. इथून सगळे शिवभक्त वर जातात.
बघा, आणि दमल्यात सगळे मेंबर, बसलीत जरा व्ह्यू बघत रायगडचा. आम्ही पण बसूया जरा.
जर काय लांबच्या पल्ल्याला नेलंस तिथून ढकलून त्याला तुला कशा.
इकडे शिवभक्त निघाल्यात तलवारीतून घेऊन. तर जरा लिंबू सरबत प्यायला थांबलेलो, लय घामाला. जरा लिंबू सरबत पितोय शुभम. एक नंबर, जरा बरं वाटलं.
लिंबू सरबत.
मी आता पोचलोय टकमक टोकाच्या खाली बरोबर. अजून आपल्याला एक तास पाहिजे अजून महादरवाजात जायला. समोर दिसते ते टकमक टोक आणि आपण चाललोय आता. ते लोक पाणी भरतात नॅचरल. मध्ये मध्ये असे तुम्हाला स्टॉल भेटतील. ऑलमोस्ट आता आपण पोचलेलो आहोत. समोर दिसतोय तो तिथं महादरवाजा. या महादरवाजाच्या पायऱ्या इकडून गेल्यात वर. इकडे दिसतोय तो टकमक टोक. टकमक टोकची तटबंदी अशी आली आहे आणि इकडे महादरवाजाला मिळाली आहे ती. तिकडे त्या बाजूला हिरकणी बुरुज, त्या साईडला आपण जाणार आहोत आता. शुभम, जावे काय?
आता इथे गर्दी झाली, नंतर काढू.
चला. चला जाऊया आता आपण महादरवाजात. पुऱ्या देशभरात ना शिवभक्त रायगडावर येत आहेत. हळूहळू गर्दी वाढते. आपण गर्दीच्या अगोदर आलोय. करेक्ट वाजले आता 10:30.
बरोबर 1 तास 15 मिनिटं.
1 तास 15 मिनिटात आम्ही वर आलोय. महादरवाजा दिसतोय समोर. आलेलो आहे महादरवाजात. महादरवाजाचं वैशिष्ट्य म्हणजे बाहेरून तुम्हाला दिसणार नाही दरवाजा नेमका कुठं आहे. दरवाजा हा दोन बुरुजांच्या आडोशाला लपलेला आहे.
हालत खराब झाली आपली आणि फोटो काढत सर.
रायगडचा महादरवाजा. दरवाजाची रचना बघा तुम्ही. हा दरवाजा दोन बुरुजांच्या आत लपलेला आहे, म्हणजे शत्रूला बाहेरून नेमका कळणार नाही की दरवाजा कुठं आहे. शत्रूने जर बाहेरून तोफेचा मारा केला तर तो तोफेचा मारा इथं बसणार आणि दरवाजा इकडे सेफ राहणार. या महादरवाजाचं स्ट्रक्चर जर तुम्ही बघितला तर तुम्हाला कळेल की एकदम निमुळती वाट आहेत ना. महाराजांची युक्ती होती की एकसाथ 1.5 लाख शत्रू सैन्य महादरवाजात एकसाथ घुसू शकत नाही. जर घुसले तर ह्या ठिकाणी चेंगराचेंगरी होऊ शकते. त्यामुळे एकसाथ महादरवाजातनं आत 1.5 लाख शत्रू सैन्य इथून येत नाही. ही महाराजांची टेक्नॉलॉजी होती त्या काळची युद्धनीती. आपण आता जाऊया वर. महादरवाजाकडनं आता आपण वर आलेलो आहोत आणि आता चाललोय वर. आता आपण जाणार शिरकाई देवीच्या मंदिराकडनं सरळ होळीच्या माळावर. आता आलोय बघा होळीच्या माळावर, बघू शकता तुम्ही. इथंच संध्याकाळी मर्दानी खेळ असतात.
अन्न क्षेत्रामध्ये जे स्वयंसेवक काम करत आहेत त्यांचे हेड यांनी नियंत्रण खात्याशी संपर्क.
तोरण घ्यायला लागले महादरवाजाला बांधायला. पण आता बाजारपेठेमध्ये समोर दिसतोय तो नगारखाना. जाणार आहे आपण आता तिथे सदरेवर, त्यावेळी दाखवतो तुम्हाला. आलेलो आहे ते इथे बाजारपेठेत. आणि लेट झालंय आम्हाला आणि पूर्ण टेंट लावले सगळीकडे आणि आम्हाला जागा नाही आता. दरवर्षी सगळ्यांच्या आधी यायचो आम्ही, यावर्षी आम्हालाच लेट झालं.
सगळ्यांचा लीड झाला.
आता बसलो इथं. होळीच्या माळाकडून आता आम्ही चाललोय जगदीश्वर मंदिर, समोर दिसतंय बघा. थोडे मेंबर पुढे गेलेत आमचे, आता आम्ही जातो. आता आलोय बघा आम्ही नगारखान्याकडे, जाऊया आता आतमध्ये. ह्यो आहे नगारखाना. उद्या इथून गुलाल उधळणार, भंडारा. ही की नाहीये.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळाचे वाडे. छत्रपती शिवाजी महाराजांचं जे मंत्रिमंडळ होतं, त्या मंत्रिमंडळासाठी खास राहण्याची सुविधा महाराजांनी गडावर केली होती. त्याच्याच बाजूला इथं आहे धान्य कोठार पूर्वीच्या काळातले. इथं आपण आता आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजवाड्याच्या इथे. याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला अखेरचा श्वास घेतला होता, याच उतार्यावर. एक गंगासागर तलाव. छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्यावेळी राज्याभिषेक झाला होता, त्यावेळी सात नद्या आणि सात समुद्रांचं पाणी आणलेलं. जे उरलेलं पाणी आहे ते ह्या तलावात सोडलं, म्हणून याचं नाव तीर्थ गंगासागर. वर शिवाजी महाराजांचा बालेकिल्ला दिसतोय. आपण आलोय रोपवेकडं आणि आपल्याला कोण भेटलेत बघा. शेवट रे. आपण फोटो बिटो काढले जरा त्यांच्याबरोबर.
महाराज की जय! नमो पार्वती पते, हर हर!
धन्यवाद तुम्ही हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.